निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live. धुमसच्या कलाकारांनी प्रेक्षकांमध्ये बसून पाहिला आपला चित्रपट. पंढरीतील डीव्हीपी मल्टीप्लेक्समध्ये कलाकारांची एक झलक पाहण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी. गरुड फिल्मची निर्मिती असणारा धुमस हा बहुचर्चित मराठी चित्रपट पंढरीतील डीव्हीपी मल्टीप्लेक्स सिनेमागृहामध्ये प्रदर्शित झाल्यापासून याचे सर्व शो हाऊसफुल्ल सुरू आहे. नुकतीच या चित्रपटातील सर्व कलाकारांनी व निर्माता दिग्दर्शकांनी डीव्हीपी मल्टीप्लेक्स सिनेमागृहामध्ये प्रेक्षकांमध्ये बसून हा चित्रपट पाहिला. को.प्रोड्युसर डी गोवर्धन, डायरेक्टर शिवाजी दोलताडे व कलाकार रोहन पाटील, कृतिका गायकवाड, साक्षी चौधरी, पंढरपूरचे सुभाष मस्के या सर्वांनी आपल्या चित्रपटाला मिळणारा प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद प्रत्यक्ष अनुभवला. राज्यातील तब्बल 400 चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला असून सिनेरसिकांमधून चित्रपटास भरघोस प्रतिसाद मिळत आहे.
या भावना मी ॲक्च्युली शब्दात व्यक्तच करू शकत नाही. हे मी फर्स्ट टाइम ॲक्च्युली झालं आहे की माझी मूवी रिलीज झाली आणि मी थिएटर व्हिजिट्स करते आणि पहिल्यांदा एवढा सगळा जो जल्लोष इथे मी बघितला, मला खरंच खूप आनंद झाला आणि असं वाटतं की आता सतत सारखे फिल्म्स करावे आणि पंढरपूरला येऊन व्हिजिट करावं. Thank you so much सगळ्यांना, thank you so much.
आम्ही इथेच पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घेऊन आमची जर्नी स्टार्ट केली होती खरं तर. आणि हो, खूपच पावला, हा काय पावलाच हे सगळे पांडुरंगाच्याच रूपात आहेत आमच्यासाठी.
पांडुरंग पावला का म्हणजे हा?
प्रेक्षक आमच्यासाठी पांडुरंगासारखेच आहेत. आणि मी ॲज पर माय प्रॉमिस, मी प्रॉमिस केलं होतं की मी पंढरपूरला येईल आणि देवाच्या कृपेने तो योग घडून आला. आणि हा सगळा प्रतिसाद बघून खरं तर खूपच आनंद होतो आहे आणि एक कुठेतरी सॅटिस्फॅक्शन आहे मनाला आणि देवाचे ब्लेसिंग्स आम्हाला लाभले असं कुठेतरी वाटतं.
हो, नक्कीच. ज्याप्रमाणे आम्ही प्लॅनिंग केलं होतं त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत चाललेल्या आहेत. लोकांचा रिस्पॉन्सही वाढत चाललेला आहे. आज आपण पाहतो पंढरपूरमध्ये सलग 2 दिवस झालं थिएटर हाऊसफुल होत आहे. महाराष्ट्रात बऱ्याचशा भागामध्ये शोची पण डिमांड वाढत आहे. बऱ्याच थिएटरमध्ये आपल्या चित्रपटाचे शो वाढत आहेत. काही थिएटरमध्ये हाऊसफुलही होत आहेत. ज्या ठिकाणी शो नाहीत त्या ठिकाणी पण थिएटर मालक मागणी करत आहेत. नक्कीच म्हणजे असं मला वाटतं की आम्ही ज्याप्रमाणे ठरवलं होतं त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत आहेत. आणि हा चित्रपट धुमस जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला खूप आवडत आहे. लोकांच्या प्रतिक्रिया खूप भेटत आहे. आम्ही जिथं जातो तिथं लोकांच्या प्रतिक्रिया तेच आहेत की धुमस चित्रपट खूप सुंदर झालेला आहे. आता एक हिंदी चित्रपट आहे आपल्याबरोबर जॉन अब्राहमचा, तर त्या चित्रपटापेक्षा खूप चांगला आहे असं लोकांचं मत येत आहे.